नमस्कार, samruddhi Salunke रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खेकड्याचा रस्सा. हा रस्सा एकदम झणझणीत आणि चवीला एकदम छान असा होतो. त्यामध्ये मी वाटण करण्यापासून ते खेकड्याचा रस्सा कसा बनवायचा याचा पूर्ण व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हे खेकडे घेतलेले आहेत, ते 4-5 वेळा धुवून घेतलेले आहेत आणि बघा अशा पद्धतीने साफ केलेले आहेत.
त्याचे आंगडे हे वेगळे केलेले आहेत आणि खेकड्याचे पाय म्हणजे आमच्या इथे त्याला नांग्या असे म्हणतात, त्या वेगळ्या केलेल्या आहेत. आता एक मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये त्या नांग्या टाकायच्या आहेत आणि जरासं पाणी टाकायचं आहे आणि ते वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता वाटून घेतलेलं आहे आणि त्यात जरा जास्त प्रमाणात पाणी टाकून आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला फक्त त्याचा रस घ्यायचा आहे आणि त्याचा जो चोथा आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता खेकड्याचा रस तयार झालेला आहे. आता आपण त्यासाठी लागणारा वाटण आहे तो करून घेऊया. त्यासाठी एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये जरासं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये 10-15 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. 1 इंच आलं आहे तो पण कट करून टाकायचा आहे आणि ते चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपलं आलं आणि लसूण चांगले परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये 4-5 कांदे आहेत, ते उभ्या आकारात कट करून मी त्यामध्ये आता टाकणार आहे. आता ते पण चांगले परतून घ्यायचे आहेत. आता कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि अर्धा वाटी आपल्याला धने टाकायचे आहे. ते पण चांगले परतून घ्यायचे आहे. आता ते आपण काढून घेऊया. आता आपल्याला खोबरं आहे त्याचे आपण काप केलेले आहेत, ते पण आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता खोबऱ्याचा रंग जरा काळसर झालं की आपल्याला ते पण काढून घेऊया. हे वाटण आहे ते व्हेज नॉनव्हेज भाजीमध्ये आपण कुठेही वापरू शकतो आणि हे 15 दिवस चांगल्या प्रमाणात टिकतं. आता आपण ते पण काढून घेऊया. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये आपण हे वाटण घालूया. त्यात जरासं पाणी टाकूया आणि बारीक असं आपल्याला ते वाटून घेऊया. बघा आपलं वाटण रेडी आहे. चला मग आता आपल्याला कालवणाची सुरुवात करूया. त्यासाठी हे खेकडे घेतलेले आहेत, त्याचे नांग्या पण घेतलेले आहेत, रस काढलेला आहे तो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो आणि वाटण घेतलेलं आहे. आधी एक पातेलं घेऊया, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे आपल्याला.
आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे. तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतले गेलेला आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो घालायचा आहे. तो पण चांगला असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपला चांगला परतला गेलेला आहे. आता आपण त्यात मसाले घालूया. 2 चमचे मीठ घालायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 4 चमचे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट हा जरा जास्त घालायचा आहे, कारण की खेकडे जरा गोडसर असतात, त्यामुळे आपल्याला लाल तिखट जास्त घालायचं आहे. आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, ते पण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता जे मसाले आपले आहेत ते करपू नये म्हणून जो आपण रस बनवलेला आहे तो आपण त्यामध्ये घालणार आहोत. ते पण चांगलं आता परतून घेऊया. आता आपण जे खेकडे साफ करून ठेवलेले आहेत ते टाकूया त्यामध्ये. आणि ते परतून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवूया. हे फक्त 2 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. आता आपल्याला किती प्रमाणात पाणी पाहिजे त्या हिशोबात आपल्याला त्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. खेकडे जेवढे बुडतील ह्या हिशोबात आपल्याला तेवढं पाणी घालायचं आहे आणि परत ढवळून घ्यायचं आहे. आता त्यावर झाकण ठेवून त्याच्यावर आपल्याला पाणी घालायचं आहे. आता 15 मिनिटांसाठी आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. आता 15 मिनिटं झालेली आहे. बघा छान प्रमाणे उकळी आलेली आहे आपल्या रश्श्याला. आता आपले खेकडे जरा शिजलेले आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला आहे ना जो आपण वाटण बनवलेला आहे कांदा खोबऱ्याचा तो घालायचा आहे. आता आपल्याला किती जणांना रस्सा बनवायचा आहे त्या हिशोबात आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि आता 10 मिनिटांसाठी आपल्याला ते उकळून द्यायचं आहे चांगलं, म्हणजे आपलं वाटण पण शिजलं जातं आणि जे खेकडे आहेत ते पण चांगले शिजले जातात. आता आपला रस्सा रेडी आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि जरासं ढवळून घेणार आहोत. आपला आपला खेकड्यांचा रस्सा पूर्णपणे रेडी आहे. जर तुम्हाला कधी खेकडे मिळाले तर अशाच पद्धतीने रस्सा बनवायला विसरू नका. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.